हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर हा हॉस्पिटलमधला पार्ट तिसरा आहे, चौथा पण म्हणू शकता, मी काही मोजलेले नाही आहेत. तर हे पहा माझं सामान, चष्मा, फणी, फेसवॉश, पाणी बॉटल इकडे ठेवायला मला जागा पण मिळालेली. आणि खूप क्लीन, म्हणजे दवाखान्यात असं वाटत नाही हॉस्पिटल म्हणजे घरच्यासारखंच एकदम स्वच्छ, टापटीपणा. आणि या रूममध्ये तर मला खूप म्हणजे असं कम्फर्टेबल वाटलेलं. बाजूला पण एक बाबा होते पेशंट, ते आमचं ऐकायचं बोलणं, ह्यांना रिमोट पाहिजे होता तर लगेच बोलले त्यांच्या मुलाला, जा त्यांना टी व्ही लावून दे. तर एकंदरीत रूमचा मी लुक दाखवते तुम्हाला कसं आहे. हे मी झोपते तिकडची भा बाजू दाखवली. आणि अन्याय पण अत्याचार सहन करण्यासारखंच आहे. त्या दिवशी आमचे जर दिरांनी सगळी चौकशी नसती केली ना, तर हे आता आमच्यामुळं पण कित्येक आता फा म्हणजे जणांना असं हे माहिती झाली, जागरूकपणा झाला, आता त्यांना पण आमच्यासारखं असं सगळं मिळणार. तर हे त्या दिवशी घडलं. तर त्यांनी काय केलं, विचारायला सुरुवात केली तेव्हा ते सगळे सग त्यांचं त्यांना पण माहिती नव्हतं काय काय इकडे चालू आहे नाही आहे. मग सगळं आमच्या दिरांनी तिथे सगळं हे केलं, व्यवस्थित सर्वांना सांगितलं. प्रणित वरती आला, मम्मी काकांनी खूप हंगामा केला आहे खाली. फर्स्ट टाईम त्याने हे सगळं त्यांना जवळून बघितलेलं आणि त्याला खूप ते हे वाटलं एकदम. तर तो बोलला, मला पण हे सगळं सांगितलं नाही या लोकांनी की हॉस्पिटलमधून बाहेरून औषधं वगैरे आणले, नाहीतर मी पण बोललो असतो पप्पांना, बोला तुम्ही वगैरे. पण त्यांची पण कंडिशन नव्हती हो अशी. आणि मी बाहेर राऊंड मारत होते, पेशंट येत होते, किती पण वाजता पेशंट यायचे. आणि मी इथे चालायची अशी, कामकाज बघायचे. मिस्टरांना आता झोपेची वेळ झालेली आणि मला पण खूप थकवा आलेला. आता मला पण असं त्या रूममध्ये अशी झोप, म्हणजे मी पडलेली, फक्त मला झोप नाही, डोळा नव्हता लागला. आणि हे बाहेर कामं चालू आहेत बिल्डिंगचे, रात्रीचे पण.
साडे अकरा झाले. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा, कारण हे खूप कठीण काम आहे हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ बनवणं. माझा बिछाना घालून घेतला आहे बघा असं. तर मिस्टरांना खूप दुखत होतं, खूप खूप. ते सारखे पेनकिलर द्या द्या. ते ऑपरेशन बेशुद्ध करून केलं आपण, नंतर इतका त्रास होत होता ना. हे पहा, लघवी पण अशी येते. मी तर झोपी गेले, खूप थकलेले. आणि नर्स त्यांच्या हातात बटन होतं, ते काय ला झालं तर क्लिक करायचं, मग ते लगेच यायचे नर्स, सलाईन संपलं किंवा आणखीन काही.
आमच्या इथे या वार्डला कोणी यायला बघत नाही.
हां
हम्म. एक तर मी आणि ते दुसरे जाडेशे मामा होते ना खाली, ते आम्ही दोघंच जण असतो नाईटला, डबल ड्युटीला.
हां हां.
आज तो मामा थांबेल, आज मी घरी जाईन.
अच्छा.
आज मी सेकंड शिफ्टला येईन, तो संध्याकाळी घरी जाईल. अडीच तीन वाजता येईन.
आराम वाटला ना ह्याच्यावर.
हम्म.
मिस्टरांची आंघोळ वगैरे स्पंज करून नर्स गेलेल्या आणि लघवीची ती बॅग पण काढून ठेवलेली. आता त्यांना चालत जायचं होतं वॉशरूममध्ये लघवीला, तर हे खूप चांगले होते, ते त्यांना खूप हेल्प करायचे मिस्टरांना. कारण मला बोलायचे तुम्ही आराम करा, मी घेऊन जातो त्यांना बाथरूममध्ये. आणि पॉट द्यायचं असेल इथे तर इथं ते पॉट द्यायचे आणि टाकून यायचे. तर मला हे नाही कामं करू दिले, मला फक्त लिक्विड त्यांना जेवण वगैरे देणं, लिक्विड पाणी वगैरे देणं असं केलं. त्यांचं करायला
हम्म. मी रात्री आलो तेव्हा खाली करून ठेवला पॉईंट.
दोन राऊंड मारले होते, पाईप वगैरे काढले.
हे नवीन टॉवेल आहे, हे नवीन टॉवेल आहे. हम्म. हे धुवायला टाक.
आंघोळ घालून गेले.
कधी फ्रेश केलं?
पाईप काढून आंघोळ घातली.
हां, नाही माहिती.
तर उचलायचं.
ब्रश केलाय.
तर हे आहे आठ एप्रिल, आता सुरू आहे सकाळी मॉर्निंग. मी पण फ्रेश झाले. बाथरूम दाखवायला पाहिजे होतं, खूप सुंदर होतं बाथरूम पण. तर मिस्टरांचं ब्रश वगैरे केलेलं मी हे करून आले आणि बाकीचं ते लोक करत होते सगळं वर खा, म्हणजे त्यांचं शुश्रूषाच म्हणायला लागेल. आणि कोणाला नको रे देवा हे हॉस्पिटल आणि कोर्ट कचेऱ्या, हे कोणाच्या पाठी लागू नये. कारण म्हणतात ना, आपलं घर भले ते म झोपडी का असेना, पण चांगली भाकरी खावी अशी सुखाची. पण हे हॉस्पिटल नको. खूप त्रास होत होता रात्रभर मिस्टरांना आणि झालं आम्ही त्यातून, म्हणजे स्टोनच्या बाबतीत. नाहीतर कधी कामावर असतील, कधी कुठे बाहेर, तर मला दुगदुगच होती, म्हणजे काय झालं तर अचानक. ते सगळं आता निवारून गेलेलं आहे. आता खूप समाधान वाटतंय. स्टँड आणला नव्हता, त्याच्यामुळं मी कॅमेरा असंच लावला आणि ऑन केला. नर्स यायची, बोलवायची, ते बटन दाबलं की यायची. सलाईन संपायचं आणि त्यांनी ना त्या रागाच्या भरात सिस्टरनी ना खूप औषधं आणून दिली, म्हणजे काय माहीत नाही कशामुळं त्यांनी केलं. आणि त्यातले यांना आज किती डिस्चार्ज देणार होते, त्याच्यामुळं अर्धेच औषधं लागणार होते, तर बाकीचे ते रिटर्न घेऊन गेले. आता ते सगळं बिलामध्ये बोलले ते, आम्ही जेवढं लागलं आहे तेवढंच ॲड केलं आहे. तर ह्या बेडमुळं खूप चांगलं झालं त्यांना, असं म्हणजे आरामदायक वाटत होतं. तर हे नाश्ता आलेला सकाळचा, मी दाखवते काय आलेलं आहे. पाणी सारखं प्यायला सांगितलेलं. चहा कॉफी असेल, डोसा, पपिता
बघा. आवडा मोठा.
आणि हे पातळ रवा डोसा आहे
त्यांना माहिती ना
आणि हे चटणी.
काय?
चार वाजता.
मी आता व्हिडिओ एडिट करते ना, तर प्रणित आम्ही बोललो पप्पा राजा बनलेले ॲक्च्युली, पण राजाला चव नव्हती खायला. <laughs> सगळं आरामशीर बेडवर, सगळं हातात, सगळी सेवा करत होते, पण चव नसल्यामुळं काही ते हे नव्हते खाऊ शकत त्यांना. तर मी बघतीये खाऊन काय हे असे करतायत. तर मला बोलतायत मी फक्त पपिता खातो, मला हे नको. तर पपिता त्यांनी एक कटोरी भर खाल्ली आणि कॉफी चहा आलेला तो पिला. तर मग मी नाश्ता पण तोच केला, मी त्यांचाच खाल्ला, कारण बाहेर खाली मला पण लिफ्टची भीती वाटायची आणि हे एवढं रिटर्न द्यायचं, मग चांगलं बनवलेलं. तर मला मिस्टरांच्या ह्याच्यासाठी त्यांनी काही केलेलं खाल्लेलं मला काहीच वाटत नव्हतं खायला, नाहीतर मी मोस्टली खात नाही कोणाचंच उष्ट केलेलं, पण यावेळेस मला ते खायला पण म्हणजे मी खाल्लं आहे. पहा सगळं जेवण हे नाश्ता. साखर पहिली टाकायची,
हम्म.
कप भरून,
हम्म.
कप भरून
नाही, थोडासा कप कप भरूनच बनव, नंतर मग तुला घे त्यातलं.
मी याच्यात घेते.
हम्म.
प्या की. मला लॉकडाऊनमध्ये त्यांचा सहवास मिळालेला एक दोन तीन महिने, आणि आम्ही चेअर्स करायला शिकलेलो नेहमी सकाळ संध्याकाळ, तर ते मला तिथं आठवलं.
टी व्ही लाव. टी व्ही लावून देते.
इथे आमचं लवकरच झालेलं, साडेसहाला आंघोळी, सात साडेसात आठला आमचा नाश्ता झालेला आणि झोप पण चांगली झालेली. खूप छान वाटत होतं या रूममध्ये. मिस्टर थोडे थोडे टी व्हीतले प्रोग्राम बघितल्यामुळं.
माऊली नाही, आता ते काम पहिलं बाजूला बाजूला. जेवणाची वेळ झाली, निवांत शांतपणे जेवायचं. हे कशासाठी चालू आहे? पोटासाठी चालू आहे ना मग. आणि गप गुमान आता शांतपणे जेवायचं आहे. तुमच्यासाठी गरम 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 जेवण बनवून आणलेलं आहे.
बरं ठीक आहे.
हा.
ए विठ्ठला, माझं एक काम करशील?
हा. अगं माय विठ्ठला, माझं काम करशील का असं काय विचारताय? ऐसा भक्त देव थोर केला, आणून वैकुंठी बसविला, भक्त उपकारे दाटला. आता बोला माझी वर्ते.
अ, अरे हो किंवा नाही इतकंच बोल राजा.
मी तुमचा चाकर आहे, बोला काय सेवा करू?
तू बोलण्यात कुणालाही हार जाणार नाही बाबा.
मग अहो, नावातच विठ्ठल आहे.
बरं हो. अयो, ते पाच लाख रुपये आहेत.
एवढा एवढा पगार नाही माऊली, मला एवढा पगार नाही गरज. जो ठरलेला पगार आहे तोच द्या मला, एक रुपया बी जास्त नको. पाच लाख रुपये महिना
तुला देत नाहीये, ते जाताना बँकेत भर आणि मला पावती आणून दे.
मग हे काम मी करतो, पण माझी अट आहे. आता सगळी कामं बाजूला, पहिलं जेवायचं. नाही, चला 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 सुरू करा. ही पाईप तिकडं सरकू का अजून? हो, शांतपणे जेवा, मी तिकडनं बघणार आहे.
हां, चुकून लागला असेल दुसरीकडे.
काय नाही काय नाही आलो.
हां, बरं झालं आता. हा सं नाही, ते सहा वाजता, सहा वाजता गेला. हां, लय वेळ होता.
नाही बघितलेच ना
होते, सगळे होते, अण्णा पण होता.
पण मी त्यासाठी फोटो पण काढून ठेवलेले मग माहिती
जेवण काय तर मागवलं असेल त्याने.
पण ह्यांचा भरोसा नसतो रे.
हम्म.
अं, कुठे घरात आहे का बाहेर आहे?
खाल्लंय, सकाळी नाश्ता केलाय.
यायचं यार.
हो.
कशात तुम्ही?
मस्त.
कशात काका तुम्ही?
कोण?
औषध
हा, यांचंच काय तसंच तुमच्या वाने खाऊ वाट नाही.
आता लिमिट होता
हा, ह्यांचंच राहिलेलं खाल्लंय थोडस.
पावती पाहिजे होती
आणि
पण
सोडायचं म्हणते या.
चाललंय की दिशी आता हे प्रोसिजर.
बर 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 पैसे द्यायला लागतात काय का?
तुझी ती गरज काय नाही ना,
पैसे तिकडं ऑफिसच आहे.
सापडला
आहे व्हय.
हा हा.
मग ते देते दिले.
हा.
पाहुणा कवा गेला काल?
संध्याकाळी गेले दाजीवी.
अनिल बी.
हा.
आले दोघ जण बाई, असू दे आता आपल्याला कसं माणूस असतंय.
हा ना.
कवाच्या कवा कवाच्या कवा ऑपरेशन.
काय ग सकाळी गेलेलं.
ते हा ना,
नुसते त्याला स्क्रू लावले का ते एवढे वापरले तेवढे वापरले तसं साडेसात
हा
दोन अडीच तास केलं.
लाख नुसतं वापरलं ते त्याच्यामध्येच स्टेबल आहे.
मग आता काढलंय ते,
सगळं त्याच्यात केलं. ते ऍक्च्युली गॅन्ट्री केली म्हणून वापरलं हा.
तेव्हा
लघवीची पिशवी काढली आता.
खाण्यापिण्याचं.
हा हा लगेच ते अजूनच ठेवाय पाहिजे, त्याला बसाय नको.
मग
हा, यायचं यायचं. मला वाटतं
नाही की चालत जाय लागल्या तर.
सोय ही ती सोय.
हा
ते खायला तोंडाला चव नाही आणि तसंच व्हायला लागलंय त्यांना.
ही ती सोय.
होयाच होणार तर ग. हा, सुज सुज घाल.
काय लावलंय? आवाज याय लागलाय.
तिथं ते वर सरत आहे त्या सुताराच्या बा म्हातारीच ती रेडिओ लावली या.
हा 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 हा
तिकडे पडेल हिराच्या घराकडे बघ.
हा हा
लांब. ते म्हणलं उठले ते का गेले ते का काय बघा म्हटलं.
ते तेच सगळं हे काय फोटो सगळे
हा हा.
म्हणून केलता फोन.
चाललंय चाललंय प्रोसिजर.
नशीब ते फोटो काढले.
बरोबर.
मग घरी
त्याला
नाही मग काय ठोकायचं काय माहिती काय काय किंमत पडली
पोचल्यावर उद्या करतो या टायमाला.
हा हा
फोटो काउंटर म्हणतात नाही पाहिजे.
हा, घरी पोचलो ना संध्याकाळी, मग उद्या ह्याच टायमाला करेल.
हा बरोबर.
तुम्ही जेवला का?
नाही फोटो दाखवले का?
जेवली बाय मी.
हा हा
जेवून बसल्या फोन घेऊन. मग त्या पोराला फोन लावायला लावला.
हा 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 हा
फोन लागला लागला होता, वाजत होता रिंग, खरं उचल
हा हा
पण काय नाही
उचलला नाही.
हा हा.
जे असेल ना तुम्ही बिलातला वापरला एक्स्ट्रा पैसे मागू नका.
हे काय तर लघवीलाही गेलं असेल तिकडं.
शाळा
हा हा.
ते संडासला आल्यावानी वाटतंय आणि संडास ही नाही.
पैसे लावा पैसे
मग संडासला कसं ग?
पण फुकटशी काय मागतात?
मग आता डॉक्टर बोलले खाल्लं नाही ते येणार कसं?
कसं येणार, बरोबर आहे.
मग
घरात गेल्यावर तर चारा चांगलं करून काय तर.
हा हा, घरीच गेल्यावर बरं वाटल.
हा, बरे वाटत होय.
ते इथं खाल्लं आवडत बी नाही.
मग रात्री इथंच होती ना त्याच्याजवळ?
हो हो.
हं हं.
ते म्हणलं होतं अनिल भाऊजी राहतो, पण म्हणलं परत कपडे नाही काय नाही.
पण जावा.
हा, दिवसभर थांबलेले.
हं. रजा का काल गेला नव्हता कामाला म्हणला, बाबाकडे गेलतो.
हा हा हा, होते होते.
हं हं. मग नेल्यावर करून घाल चांगलं हे काय तर.
फोटो फोटो टाकलाय की खड्यांचा.
मग खड्याला कुठं माझ्या फोनवर येत नाही, त्यांचं येतंय.
चहा देऊ तुम्हाला? काय
<laughs>
त्यांच्या फोनवर येते ग मोठ्या.
बेल वाजव.
हा हा हा. बर बर.
मला कोण दाखवतो या,
तुम्ही बेल वाजवली का?
हा हा हा, चुरा केलाय सगळा.
ती बोलतच नाही तिने. बारीक केलं म्हणत होता अनिल ग लय.
लय लय चुरा मातीसारखा केला.
मोठा प कसा पडेल मग सांग बरं.
हा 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 ना.
मोठा कसा पडेल ग? केलं बरं झालं बाया, राहू दे.
म्हणते तर आईला असंच होत असल, खाऊ वाटत नसायचं, आम्ही ओरडायचो खा खा.
मग हा वाटत नव्हतं ग बाय मला. अजून सुद्धा मी सुचत्या काय तर झालं तर काय करू मग? मी चांगल्या असते कवाच आल्या असत्या की अगं एकटी.
<laughs> हा.
मग
नाही नाही, आता हे बरं झालं का मग आम्ही येतो.
मग येतंय का उरसाला?
हा हा, आता अजून दहा दिवस.
उरसाला आता आता वीस तारखेला उरूस आहे बघ.
हा हा.
मग एक पिढ्याला कोंबड बिंबड कापू हा.
हां हां.
बरं का, मी बोलल्या काय?
<laughs> हां हां. <laughs> बर बर.
हा, चांगला प्रसन्न मध्ये म्हण.
हां हां.
बर का?
झालंय झालंय, व्यवस्थित झालंय. मग आता ही.
बरं झालं बाया. मी म्हणलं किडनी बिडनी काढते काय पिढा म्हणलं बाया.
हा ना.
होय की.
होय की.
किडनी काढल्यावर आ, किती ग लंगी नसतो माणूस.
मग काय.
हं.
आता काय नाही तसं टेन्शनच.
हे अश्विनी सोसायला अगं चांगलंच लय सूद घालवत नाही, कळतंय दुखतंय.
झालंय.
सूद घालवत नाही बी एवढी.
हां हां. हो हो.
मग खावा तो काय खाल्लीस का?
आता नाही, मी यांचंच थोडं खाल्लेलं आहे आता, त्याच्यावरच आता घरी मी.
बघ आणि काय तर घेऊन खात असेल की जवळ काय ग.
नाही, चुकतं या बाहेर गेल्यावर सगळं, ती लिफ्ट आहे तर सगळ्या खोल्या. होय की.
हं.
<laughs> मग रूम मध्येच बसून राहिले आम्ही.
जायचं नको, जायचं नको.
हा, चुकतं या मग.
बर बर. घरला गेल्यावर खरं मग मग संध्याकाळी.
ग भीती. हा हा.
बर बर बर.
हा, बर बर, ठेवा.
ठेवा.
तर हे पुन्हा पुन्हा त्यांना थोडं थोडं लिक्विडच जात होतं, जेवण नाश्ता असं काही जात नव्हतं. पण ते आता हे पण वेगळंच काहीतरी होतं. मगाशी पण होतं चहा कॉफी आणि हे दूध असावं माझ्या मते. त्यांना चवनच नव्हती तोंडाला खायला, काय करणार. सासूबाई होत्या त्या फोनवरती, त्यांच्या आई, आणि मी पण थोडासा घेतला. ते मला पण बोलायचे, तू पण घेत जा.
आणि मग मला विचारते तू काय खाल्लं का, म्हणलं यांचंच राहिलेलं खात्या.
आणि हा मूवी बघत होतो आम्ही. Thank you. पुढचा पार्ट या बघायला.